Sandhya' s Marathi Recipe मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आप्याची डिश दाखवणार आहे. तर मी साहित्य बघा काय काय घेतलं ते. उडदाची डाळ घेतलेली आहे आणि हरभऱ्याची डाळसुद्धा घेतली. 3 वाट्या घेतलेल्या आहेत या वाटीनं. ही छोटी वाटी आहे. तांदूळ आपण 3 वाट्या घेतल्या आणि एक एक वाटी मी पूर्ण डाळी घेतलेल्या आहेत. आता मग बघा मी सगळे मिक्स केलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. आता याचे बघा मी स्वच्छ धुतलेलं आहे. आता आपल्याला पाणी भरपूर टाकायचं आहे पूर्ण पातेलभर आणि छान झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर. हे बघू शकता मी पाणी छान आता आपल्याला छान याच्यावर झाकण ठेवून भिजत टाकायचं. हे बघा मस्त झालेलं आहे आपल्याला. आता छान झाकण ठेवून टाकायचं आहे 5-6 तास तसंच ठेवायचं आहे आपल्याला. हे बघू शकता मी थोडीशी प्लेट बघितली तर बघा हे सगळं फुगलेलं होतं, थोडं निघलेलं आहे. बघा किती छान झालेलं आहे, तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित. हे बघा तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. हे बघा मी छान फेटून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकणार आहे, जास्त नाही, थोडंसंच. तर छान एकदम मस्त हे बघू शकता आता कसं झालेलं आहे आपलं. आता मी याच्यासाठी कांदा घेतलेला आहे कापून, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे बघा मी कांदा टाकणार आहे, हिरवी मिरची टाकणार आहे, कोथिंबीर सुद्धा टाकणार आहे. आता मी खायचा सोडा टाकणार आहे. हे बघा चिमूटभर मीठ टाकायचं आणि खायचा सोडा टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर बघू शकता मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आपण आप्याचं ठेवलेलं आहे. आता पूर्णीकडे तेल आपल्याला टाकून घ्यायचं अगोदर, किंवा ब्रशनं पण लावू शकता, असं काही नाही. तेल टाकलेलं आहे. आता मी छान आप्पे छोटे छोटे छान टाकणार आहे. या पद्धतीने आपल्याला छान सगळीकडे टाकून घ्यायचं आहे. बघू शकता मी सगळीकडे आप्पे टाकून घेतलेले आहेत. आता थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. बघा झाकण ठेवलेलं आहे मी आणि कमी गॅस केलेला आहे. हे बघू शकतात आपण, बघू कसे झाले काय नाही. बघा आता आपल्याला सगळीकडून पलटून घ्यायचे आहे. हे बघा पलटून घेतलेले आहेत मी आता आप्पे. हे बघू शकता आपले आप्पे आता किती छान झालेले आहेत. हे बघा कमी गॅसवर मस्त आपल्याला. हे बघू शकता माझे आप्पे किती छान झालेले आहेत आणि किती मस्त झालेले आहेत, बघू शकता. याच पद्धतीनं करा तुम्ही आप्पे आणि खरंच खूप छान लागतात, टेस्टी सुद्धा लागतात. नक्की ट्राय करा.
हे बघू शकता, आप्पे खूप खूप छान झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा. हे खूप बघा, खूप छान व्यवस्थित. आवडलं तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.